नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण तिळाचे आणि गुळाचे खूप छान असे लाडू बनवणार आहोत. तर याच्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेला आहे. त्याच वाटीच्या प्रमाणाने मी जेवढे तीळ घेतले तेवढेच गूळ घेतलेले आहे. तसंच अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धीपेक्षा थोडं कमी मी तूप घेतलेलं आहे. तर करूया सुरुवात आपण, कसं बनवायचं ते बघूयात. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे गरम व्हायला. पॅन गरम झाला चांगला की मग आपण त्याच्यामध्ये जे तीळ घेतलेले आहेत ते घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सर्व बाजूने म्हणजे सतत हलवत राहायचं. सतत हलवत राहिल्याने सर्व बाजूने ते तीळ व्यवस्थित भाजतात. आपल्याला त्याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही, फक्त त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त डार्क होऊ द्यायचे नाहीत. थोडे तडतडायला लागले की मग आपण लगेच साईडला काढून घेणार आहोत. म्हणजे त्याचा एक सुगंध देखील यायला लागतो. तर तीळ तर झालेले आहेत भाजून आपले, ते साईडला करून ठेवलेले आहेत मी थंड होण्यासाठी. आणि जे शेंगदाणे घेतले ते देखील आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर हेच शेंगदाणे वापरताना तुम्ही त्याची पूर्णपणे भाजल्यानंतर साल काढून घेऊ शकता किंवा तसेच वापरलं तरीसुद्धा काही हरकत नाही. मी थोडे काढलेले आहेत साल त्याची. तर आता मी इथं तीळ थंड झालेले आहेत पाहू शकता. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत आणि थोडे तीळ मी ठेवलेले आहेत शिल्लक. तर पाहू शकता मी थोडं मिक्सर मिक्सर बंद चालू बंद चालू असं करत बारीक करून घेतलेलं आहे. एकदम पण बारीक पावडर बनवलेली नाही. तसंच आता इथं मी शेंगदाण्याची थोडी टरफलं जी असतात ती थोडीफार काढून घेणार आहे. पूर्ण तर नाहीत काढले मी, पाहू शकता काढलेले आहेत. आणि त्याच्यातलेच मी थोडंसं शेंगदाणे देखील साईडला करून ठेवलेले आहेत. आणि जे उरलेले शेंगदाणे होते ते देखील आपण मिक्सरला अशाच पद्धतीनं बंद चालू बंद चालू करून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना देखील ते दाताखाली आलं पाहिजे. तर खूप छान बनतात, एकदम टेस्टी असे शेंगदाण्याचे आणि तिळाचे लाडू झटपट बनणारे आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही देखील. आणि आता आपण इथं गूळ घेतलेला आहे. तर सुरुवातीला थोडा मी गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यात आपण जे शेंगदाणे आणि तिळाची पावडर बनवून घेतलेली आहे ती ती देखील टाकायची आहे थोडी. गूळ अर्धा आणि ती पावडर अर्धा अशा पद्धतीनं मिक्स करून मिक्सरला एक ते दोन वेळा असं फिरवून घ्यायचं. पाहू शकता झालेला आहे गूळ देखील बारीक. आणि हे काढून घेणार आहोत आपण. आणि जे राहिलेलं आहे ते देखील मी अशाच पद्धतीनं मिक्सरला हलवून म्हणजे मिक्सरला लावून घेणार आहे. तर उरलेलं मी सर्व गूळ टाकलेला आहे आणि जी पावडर आहे ती देखील सर्व काही टाकणार आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे सर्व एकत्र गूळ, शेंगदाणा आणि तीळ हे सर्व एकत्रित एकत्र मिक्स होतं. पाहू शकता कुठेही वे सेपरेट असं दिसत नाही. तर खूप छान असं तयार झालेलं आहे मिश्रण आपलं.
मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी एकदा चेक करून घेते. तर लाडूचे वळायला आपल्याला येत आहेत आणि जे उरलेले होते मी शेंगदाणे थोडे ठेवलेले होते साईडला ते आणि तीळ हे असं मी वरून टाकून घेणार आहे. म्हणजे काय होईल, लाडू दिसताना देखील त्याच्यात तीळ दिसतील किंवा शेंगदाणे आणि खाताना देखील दाताखाली येतील, तर दिसण्यातही छान आणि खात खातानाही छान अशा पद्धतीचे आपले लाडू बनणार आहेत. आणि ते मी ती तूप घेतलेलं होतं, तर ते तूप मी थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि ते देखील मी इथं टाकलेलं आहे. आणि आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तूप टाकल्यानंतर. आणि खूप छान लाडू बनतात एकदम इझी पद्धतीनं आणि याला आपल्याला पाक करायची गरज नाही किंवा काही नाही. आणि लाडू खाताना देखील एकदम तोंडात टाकलं का लगेच म्हणजे विरघळतो, असं नाही की म्हणजे तीळ वगैरे गूळ असा दाताला चिकटतो वगैरे. खूप छान बनतात, नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकता खूप इझी खूप इझिली असे लाडू बांधायला येतात आपल्याला. पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तर मी इथं मीडियम आकाराचे बनवलेले आहेत, खूप छोटे पण नाही आणि मोठे पण नाही, असे मीडियम आकाराचे बनवलेले आहेत. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही देखील बनवून पहा. झटपट बनणारे आणि एकदम स्वादिष्ट असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि पूर्णपणे पूर्ण संपेपर्यंत त्याचे लाडू व्यवस्थित आपल्याला वळता आलेले आहेत. पाहू शकता एकदम लास्ट राहिलेला आहे, तर तो देखील मी इथे लाडू बनवून घेतलेला आहे. नंतर मी तुम्हाला एक लाडू फोडून देखील दाखवणार आहे. त्याच्या आतमध्ये असं खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. तर पाहू शकता दिसताना देखील खूप छान त्याचं टेक्स्चर दिसत आहे. वरून तीळ दिसत आहेत, शेंगदाणा दिसतोय अशा पद्धतीनं. तर आपल्या झालेले आहेत लाडू तयार. खूप छान बनतात, नक्की ट्राय करा तुम्ही. अशा पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटली रेस रेसिपी ते नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching. पाहू शकता खूप छान आतून एकदम त्याचं टेक्स्चर एकदम व्यवस्थित आलेलं आहे.